सुटते आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि गाड्यांमध्ये पुन्हा एकदा सात गाड्यांच्या आत लढत चढवली. सुंदर गाड्या पळतात, सात गाड्या. कोण कोणाला कमी नाही कमी समजायचं नाही, कारण आठ पायाचा माळा आहे. सुंदर अशी जय, सुंदर अशी लढत, पारदर्शक मैदान. आड्याल लढत झाली. आड्याल होता कार्तिक ड्रायव्हर पारवडीचा आणि पड्याल होता बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडचा. लढत झाली. सगळ्यांनी बघितलं काय झालं शेवटच्या क्षणाला. हा मैदान मोकळं करा आणि अँब्युलन्स येऊ द्या, अँब्युलन्स. कोण गावलं बघा, अँब्युलन्स येऊ द्या. आडेल्या कडाला होता धुर्या ड्रायव्हर शिवतरचा आणि आडेल्या कडाला होता बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडचा.